रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज आशीर्वाद द्या.
अगं तो तर कायम तुझ्या सोबतच आहे ग, पण मला सांग, आज सकाळी सकाळी एवढ्या गडबडीत कुठं कामाला निघालीस का?
अहो महाराज, शाळेच्या जमिनीविषयी डेव्हलपमेंट झाली, सगळे पेपर्स घेऊन विनोद सरांना भेटायला चालले. गुरुचा आशीर्वाद असला की कार्य सिद्धीत जात.
<laughs> शुभम भवतू. हम्म, सगळी कामं भरकन होऊन जाऊ देत तुझी आणि यश मिळू दे तुला तुझ्या कामामध्ये.
मी काय म्हणते महाराज, तुम्ही येता का सोबत?
हम्म
म्हणजे कसं अनुभवाने वयाने मोठा माणूस असला की कसं आधार वाटतो.
इंदू बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कुठल्याही गोष्टीचा अनुभव जो असतो ना, हा कधी दुसऱ्याच्या सांगण्याने नाही, स्वतः कृती करून आपल्या गाठीशी बांधता येतो. आता तू म्हणालीस तर मी तुझ्यासोबत येई नाही, पण आपल्या गावामध्ये शाळा सुरू करायची हे मिशन तू हातात घेतलंयस ना, मग या सगळ्या धडपडीतून तू काय शिकणार? काही लढाया आपल्या आपल्यालाच लढाव्या लागतात. गुरु मार्ग दाखवतो, पण ध्येयाच्या वाटेवरून शिष्याला चालावं लागतं.
महाराज पण तरी तुम्ही आला असतात तर.
बाळा, हा मार्ग तुझा एकटीचा आहे. मार्ग जरा अवघड आहे, काट्याकुट्याचा आहे. यावरून चालताना कधीतरी अडखळशील, पडशील, कधीतरी असंही होईल की वाट चुकशील. पण हा सगळा प्रवास तू एकटीनं केलास ना, तर यातून तू खूप काही शिकशील. कळतंय का?
रामकृष्ण हरी.
माझे आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहेत. हम्म, तू चाल पुढं. आणि अगं विठुराया पण आहेच की. हम्म?
येते.
आपला हेतू जर निर्मळ असेल तर विठुराया आपल्या सोबत कायम उभा राहतो.